तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण आज जाणार आहे थोडंसं जशी गावात चक्कर मारतो, मग गाडीत होतो, गाडी धुवायला जायचं आहे. गावात पण चक्कर मारायला जराशी काय चालू गावामध्ये काय नाही पाहतो. दोन तीन दिवसांनी गावामध्ये नव्हतं, आज जशी फ्रेश होतो, आता जातो गावात चक्कर मारतो, मग गाडी धुवायला जातो. चला भाई. तर भाई आता काय आहे, मी आमच्या भाऊना लय मस्त काम केलेलं आहे. आज गीत मोडून घेतला भाई तिने. कुठे गेलते बॉल काढ, कुठे गेलता रे? झाडवर गेलता भाई. जाऊ द्या, चालू राहत असतं लहानपण, असंच राहत असतं भाई, आहे की नाही? मग आपण मोडाच भाई लहानपणी. आता त्याला उद्या नेईन मी दवाखान्यामध्ये आणि त्याचं सी टी स्कॅन वगैरे करून आणतो, आहे की नाही? एकदम मग कसं टेन्शन देईन भाई आपलं. चला भाई. दीदी जेवू राहिली भाई. काय दूध भाकर आहे भाई. आई शीची उजळीच पण पोरगी, पोरगी उजळीच पण.
उजळण ना.
हा.
ते पोरगी उजळली पण मला उजळण ना.
तर ब- दशरथ भेटला मला. हाय दशरथ.
हाय काल दादा.
काय आज नियोजन काय आहे तुझं?
आज नियोजन माझं गाडीचं मेंटेनन्स आहे खूप माझ्या मागं.
हा.
दोन गाड्या माझ्या खराब झालेल्या आहे.
हा.
तर मला काम करायचं आहे.
हा दादाची तर ड्युटीला आहे भाई, कॅम्पर वरती.
हा दादाजी इथं भालेकर दादाजी इथं ड्युटीला आहे.
हा स्टोन क्रेशर वरती भाई हा.
हा अंकुश तिरमक भालेकर.
हा हा
हा, मी त्यांच्याकडे कामाला आहे.
हा.
पगार आहे मला दहा हजार रुपये.
हा.
त्यांच्याकडे मी काम करून पोट भरतो.
हा.
आता दोन गाड्याचं मेंटेनन्स आहे आज.
हा.
आमचं रोजच चालू राहतं.
तर भाई याचा दररोजच आहे भाई. सन आता निघलेला आहे भाई, ते रेडी गिडी होऊन आता मोटर.
हा. हा, निघलो आता. कसं वाटतं तुम्हाला? छान आहे का?
हा.
कशी आहे आपली?
अजून काही इच्छा असेल त्यांना सांग.
माझी इच्छा काही नाही, फक्त देवाच्या कृपाना मेंटेनन्स काढायचा नका सांगू, एवढीच इच्छा आहे. एवढी मेहरबानी करून सांगा देवाला, म्हणजे मेंटेनन्स कमी निघा आमचं, कमी टक्क्यात निघा. रोज एक लाख रुपये लागते आम्हाला, अशी इच्छा आहे. हे आमचे दाजी. दाजी जेवण झालं? बस. हे आमचे दाजी, हे आमचे दाजी वाणी दाजी. आणखीन जेवण नाही केलं ते ना.
हं?
किती वाजता करता?
बारा वाजेला.
बारा वाजता.
तर चला भाई, असं काही सकाळचं वातावरण भाई कट्ट्यात.
हे आमचे हे आमचे उमेश भाऊ, हे आमचे उमेश भाऊ आज आंघोळ नाही केली बघा आहे ना.
उमेश हाय.
आज यांचा सुट्टीचा दिवस आहे, आनंद घेऊ राहिले.
तर चला भाई, आज मला उमेदचा मुलगा भेटलेला आहे. काय नाव रे तुझं?
सार्थक.
पुरो पुरो.
पुरं का?
सार्थक उमेश करणवाल.
कोण्या शाळेत आहे तू?
क्रिएटिव्ह.
क्रिएटिव्ह कुठं आली? निपाणीमध्ये का?
नाही.
इंग्लिश स्कूल आहे का?
हा, निपाणी.
हा हा, क्रिएटिव्ह. आणि काय काय येत तुला?
ए बी सी डी सूची.
आणि
One, two,
हां, मग काय म्हणून दाखवतो मला तू आता?
uh, A B C D.
A B C D.
हां, बोल.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grass, H for hat, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, M for monkey, N for nest, O for orange, P for parrot, Q for queen, R for rabbit, S for sun, T for tiger, U for umbrella, V for van, W for watch, X for Xmas tree,
हा, मराठीमध्ये येतं का?
Z for zebra.
हां, संडे मंडे बोल.
मराठीमध्ये मराठीमध्ये
मराठी नाही त्याला.
मराठी येत नाही?
नाही.
काहीच नाही येत मराठी?
नाही.
मग शाळेत कशाला जाता रे तुम्ही? महाराष्ट्रात राहत होतं.
नाही नाही हा, संडे मंडे बोल का आता.
Sunday, Monday, Tuesday, Wednesday, Friday, Saturday, holiday.
हं?
तर चला भाई, आज रविवार आहे का?
हां, बाय.
आज रविवार आहे का?
आज सुट्टी आहे म्हणा मला.
हा, आज पतंग उडणार समजा तू आज.
हम्म.
आज पप्पा कोण लय मोठे पैसे घे भाई आज. आणि तुम्ही प्लाटिंग मध्ये जा बरं का पल पतंग उडायला. खरे तिथं किती वार येत आहे ना?
हम्म.
हा भैया, हा तिकडं मोठे मोठे लय हत्ती घोडे ते तिकडे रोडना तिथं प्लाटिंग मध्ये जाशील नाथ पप्पाला घेऊन. हा.
हाँ, बाद में बाद में, चलो चलो, ओके व्हिडिओ.
चला भाई, आपण चाललो आता गाडी धुवायला. गावातून चक्कर गिक्कर मारून आलो भाई आपण आता. चला गाडी भाई, चला धुवून घेऊन आणतो तिला संध्याकाळी. मग गाडी गिडी धुवून आणली का त्यानंतर आपल्याला जायचं आहे अं, उज्जैन महाकाल ओंकारेश्वर. एवढं प्रवास आहे आपला. ते अं, याचं मुरुम खेळायची पार्टी आहे, म्हणजे कस्टमर आहे. तर जाऊ भाई संध्याकाळी पण गाडी गिडी त्यांना कसं फ्रेश माणसं कसे पैसे देते तर त्यांना क्वालिटी बी द्यावं लागेल ना भाई. तर चला भाई, गाडी कधी चला बी चालू केली सकाळी सकाळी थोडी पाच दहा मिनिट पाच मिनिटं का होईना चालू राहून द्यायची गाडी, कारण की ऑइल थंड वेळ राहत एकदम आणि थंडी पण चालू भाई. मित्रांनो, आपण आता गाडी घेऊन निघलेलो आहे आणि आपल्याला भालगावला पण जायचं आहे, कारण की तिथे गॅस आणायचा भरून, कारण की आपण आज संध्याकाळी जाणार आहेत. मग दोन तीन दिवस येणार नाही, दोन दिवस तर मग गॅस गॅस आणून ठेवला का टेन्शन राहणार नाही आपलं. आणि पोराची बी तब्येत खराब आहे ना, त्यामुळं कसं आहे त्याला पण सगळे सगळे काहीतरी खाऊ घालायला लागतं ना. हात घेतला मोडून देणे आता. चला भाई, आता भालगावच्या पाशी कसा आहे रोड आमचा क्लीन. आपण आलेलो आहे भालगाव फाट्यावर काशी विश्वनाथ मंदिरापाशी. तर चला भाई, आपल्याला इथं गॅस घ्यायचा आहे फाट्यावरती. तर भाई आपण आहे चितेगावमध्ये, बागडे नाना यांचं गाव आहे भाई चितेगाव. आणि यांचं इथं आमची गावचं दुकान आहे भाई देवघरी, आणि साईराज दूध डेअरी पण आहे त्यांची भाई. आपण घ्यायचं आहे मग योग्यांना भेटू. हे भाई इथं कॉर्नरवरती आता मी जातो इथे गॅस घ्यायचा भाई. तर भाई आपण आलेलो आहे आता वॉशिंग करायला मस्त पद्धतशीर मध्ये. इकडे गाडी उभा आहे वॉशिंगसाठी, बघू शकता इकडे अशी गाडी. आता वॉशिंग गिशिंग करून घेतो भाई. तसेच दोन तीन दिवस मग काही वॉशिंग करायची गरज नाही तिला. तसं मग आपल्याला जायचं महाकाल उज्जैन, तिकडे जायचं आहे भाई. तर चला मित्रांनो, चालू भाई गाडी वॉशिंग करणं. ते दोनशे रुपये घेतो भाई, पण गाडी इतकी भारी करून देतो भाई, म्हणजे माणसाचं खरंच म्हणजे असं वाटतंय का की म्हणजे गाडी धुतो बाबा, लय भारी गाडी धुतो भाई. दोनशेच घेतो भाई. काही काही ठिकाणी तर लगे तीनशे घेते, काही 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 रीत नाही. हे पूर्ण लगे एकदम एक ओकेमध्ये भाई. आपलाच मित्राचा मित्र आहे ते भाई, कंटिन्यू याच्याकडेच गाडी धुतो भाई मी. तर चला भाई, कशी दिसते पण गाडी. मंडळी आम्ही गाडी गिडी धुतली भाई आणि चाललो भाई. लय मस्त गाडी धुतली भाई ते माणसानं. चला भाई, चला आता सिलेंडर टाकून दिलं भाई डायरेक्ट. चला गाडी आली भाई आता पुढून. चला मामा. तर मंडळी आपण आलो मळ्यात, रोडला मळा आपला गाडी. तर भाई या झाडाचं आपण झाड लावलं तर भाई झाड लय मोठं झालं भाई, मस्त झालं. मंडळी इकडे गाडी हे झाड लावलं तर भाई दोन एक वरीच झालं भाई, मस्त झाड आहे भाई. बघू शकता भाई इकडे शाळा आहे, इकडे गाडी. हे झाड लावलं भाई, हे असं काहीतरी हे आपलं हे भाई शेड. इथं गट्टू बसणार आहे. तर चला भाई. तर भाई हे असं काहीतरी विषय भाई आपला. आता काय संध्याकाळी निघायचं म्हणलं तर जाऊ द्या, असं जे कमीत कमी फिरून तो येऊ मळ्यातून. चला मळ्यातून येतो भाई. असंही आपलं शेड आहे भाई, इकडं हॉटेल आहे सह्याद्री, मस्त चालतं भाई. आता हे गट्टू गिट्टू बसले का मग आपण इथं हौद वगैरे बांधू भाई. इथं वरून पाणी आणलेलं भाई विहिरीतून, तुम्हाला दाखवली ती इयर विहिरीमधून. आता चाललो भाई, पण झाड लय भारी झालं भाई आपलं वडाच भाई, आवडलं भाई.
काहीतरी लयला तर फायदा झाला भाई, सावली गिवली मस्त. काही मी आलो आता मळ्यात, मामा जेवण करू आले. मामा आपल्या वावराला खेळून वाचमी नाही भाई. मामा कुठले तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
काय करता तुम्ही इथं वॉचमॅन की?
हो.
काय पगार देतो तुम्हाला हे?
आपल्या बारा देते.
बारा हजार देते का? तर चला भाई, आपलं पुतण्या पण आलेला आहे. आता आम्हाला जायचं वरती. आपल्याला काय आणायचं? भाजीचे का थोडे? हा, तर भाई भाजीचे का थोडे थोडे आणून देतो भाई मम्मीची तिथं. भा मम्मी काय भाजी पद भाजी किती भाई आहे की नाही आहे रे?
बरं, हे
हां.
वरती पाठवायचे का घरी पाठवायचे?
हे वरती म्हणजे हे आपल्या आठवणीमध्ये, आत्या आपल्या आठवणीमध्ये तिकडे जाते ते यूट्यूबला.
मला वाटलं घरी म्हणून.
तर मामा जेवण करते भाई. मामा जुन्या पिढीतले माणसं आहे, त्यांना माहीत नाही म्हणजे काय करते काय. आता नवीन पिढीला माहिती काय. तर चल भाई, कुठे आई? आई वरती का बाबा?
हा, वरतीच आहे. दोघं वरती.
हा, आजू काका. चला चला, पुढे गेलो तू. चल भाई, आम्ही जातो आता, बसतो आता.
जेवा थोडस.
ए, आता आम्ही निघतो. चल रे, चला चल वरती. चला भाई, आम्ही निघतो. ह्या आमचे सुरतेचे ढोरं गिरं, हे आमचं करडू. ऐ चल भाई, तर चला भाई. भाई गाडी भाई, आपल्याला वरती जायचं भाई. भाई मी सोडलं मम्मीला इथं. हे बघू शकता भाई. सगळे बसलेले भाई, भाजी मंडी जास्त सविषय फाट्यावरती. मंत्री काय ऐकलं?
काय सीताफळ आहे मंत्रीची. सुरेश शेंगा वाले.
कुठे सुरेश सांग? हे काय भाई, लिंब गिंब आहे भाई मंत्रीचे, कांदे बटाटे.
कोणा चार सांगा तीन गेले नाही पण फेकून गेले आणि पर म्हणे सांगते ना ऐकत.
<laughs> बोर गिर सगळं भाई, पपाया गिपाया सगळी मंडळी गावची भाई. मोहन महाराजला भेटतो भाई मी. तुम्ही पेढे खायचे ते मला ना.
मला घरी पेढे चालले ना आम्हाला.
हा, इकडं काशी, वाराणसी, उज्जैन, ओंकारेश्वर तिकडं. तुम्ही चला एखाद्या बारीला हिंडाला. हे सगळी मंडळी जाऊ हिंडाला घेऊन, हे सगळी गँग आपली.
जाऊ ना, पैसे लागेल ना पण.
हा, पैसे घ्या ना.
पैसे घ्या ना आता, काय त्याच्याकडून घेता पैसे बी. बाबाला घ्या.
हा, इकडे म- मंत्री येते ना.
हा हा, मंत्री बी मंत्रीला घेऊ ना.
हा, आहे की नाही?
हरभर द्यायचं पोसायचे त्याच्यावर कुणी.
अरे भाई, मदरी ओढ राहिली भाई, काहीतरी झाला असेल.
म्हातारी कोण ओरडली?
पाणी सांडलं, मिरच्या वल्ल्या झाल्या ना.
अरे मी काय केलं, पाणी टाकलं काय?
हाव ना, म्हणलं जड भारतीयात.
<laughs> संपू आले ना त्या.
बाबा बाटली सांडली बाय कुसानी हरभरा टाकायला घेतली मी आणि ते याच्यावर ठेवायचे त्याच्यात आता याच्यात
ए, काय नाही कोणाचा वाचारी तसं कोणाचं वर द्यायला
लय भारी राव.
चला भाई, कुठे गेली तुम्ही?
खालीवर कर द्या.
कोणत्या सप्त्याला गेली?
बरं तरी
परदरी. हा बरोबर, त्याच्यामुळे भेट नाही झाली.
हा.
केलता फोन.
हा, मी आज फोन केला दोन तीन तुम्हाला खरंच केलता.
नंबर काय आहे?
माझ्याकडे नंबर भेट नाही आहे.
तुमचा?
नाही ना, तेवीस एकोणावीस एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव.
जरा बोल झाले.
अरे हो राव, तर आहे.
मग तर चला भाई, मी आता बसतो, बाबा कोपरे तो आणा.
गेले नाही भाऊ, हॉटेल पकडायला खात.
हा हा, हात चाललो घरी.
आता कुठं झाले?
बाई भावले बाबा त्यांना गावात घेऊन जातो बाई. मस्त ही बसलेली गँग आता एक येत नाही, सहा सात वाजता तर गावात आता यांना घेऊन जातो गावात.
गावात का गावाला?
गावात गावात.
हो ना, गाव चला.
चला चल बस मग, बसा बाई, आवाज बसून देतो बाई. चला तर भाई, आपण घेतलं भावले बाबाला सोबती गावामध्ये. आता जेवण गिवण करतो गावामध्ये, दर्शी आराम करतो आणि मग संध्याकाळी उज्जैनला निघायचं भाई. गावात पाहू कोणी भेटलं गिटलं तर. मग काय चालू बाबा?
काय नाही, काय चालत
हं?
काय चालायचं आमचं, आम्ही हिंडतो आपल्या इकडे ह्या दारी त्या दारी.
हा, असं आलं का आता? हे असं बोला तर तुम्ही असं, मी काहीतरी चांगल्यासाठी विचारतो आणि ते.
नाही नाही, पण मग आता काय आम्ही काय करतो बोंब सांगा तुम्ही.
हा बाबा,
इकडे तिकडे हिंडतो कुत्र्यावर बोंब, भाकर खायचे हिंडत.
तर चला भाई, पैसे दिले का पोरा?
नाही ना, आता कापसाची येते ना देते.
हो, चला भाई.
व्यापारी लोक कापस घेऊन जाते.
हा
आठ रोजाचा वायदा म्हणून महिना महिना घालते.
हा हो. तर चला भाई, मग काय कोण कोण भेटलं फाट्यावर आज?
हॉटेल काय याचं कोण भेटत आहे काय याचं काय नाही.
बसले भाई, आता काय तीन तर वाजले, आता काय दोन तीन घंटे.
भेटलं लगेच भेटत, पण काय कामाचे आणि धामाचे,
हो.
झाकाचे आणि वाराचे.
तर चला भाई. तर भाई आम्ही सकाळचं जेवण आता जेवू लागलो भाई. आणि आमची मुलगी आज कमीत कमी किती भाकरी, दोन तीन भाकरी हाणणार आहे भाई. बसेल भाई, ते बसला भाई, ते हात गळ्यात घेऊन आज. बाजरीची भाकर आहे भाई आणि भरी ना का दाखव तुम्हाला एकदम कसं भाई, भारी क्वालिटी. वांग्याची भाजी, दूध, परोठे, इकडे बी मस्त भाजी एवढ्याला बघ गरम गरम. कसं आहे भाई, कसं काय जेवण चांगलं आहे का?
हा.
तुझ्या गावाचा का? जय जय भाई. तर भाई आपण आलेलो आहे मंदिराकडे. हे बघू शकता आमच्या गावचा मंदिराचा परिसर. म्हातारे कोतरे बसलेले आहे भाई. असा विषय भाई, कसं आहे ग्राउंड लेवल का वातावरण आहे भाई. पुतळे वगैरे बसलेले आहे म्हातारे मंडळी. विषय नाही भाई. कमलाकर आलेला आहे ट्रॅक्टर घेऊन. हा तर कमलाकर एकदा फिरून दाखे बरं, फिरे ना. तर हाय कम भैया, कोणाचं गेल ते, कोणाचं नांगरून आले कायला शेटच्या? चल चला भाई, जाऊ द्या. हाय हाय हाय. आलो इकडे फुलाकडे, मस्त आलो होतो मी. म्हणलं चला फिरत फिरत, म्हणलं लय दिवसानं आलो नाही इकडे आपण, तर चला भाई. वातावरण भाई आमच्या इकडचं. मंडळी आपण वेळभर असं काम केलं. आता मी संध्याकाळी ना आता निघणार आहे उज्जैन महाकाल ओंकारेश्वर असं चाललेलं आहे. आता मला ऋषी भेटला इकडं, उद्धव भेटला, यांना भेटू म्हणलं. मग आता मग मी संध्याकाळी निघून येणार. आता ते पार्टीचा फोन आला मला, मुरुम खेळायला जायचं भाई आपल्याला. इकडून भालेकर साहेब इकडून हाय. तर भाई यांचे हॉटेल इथं भारत बँक समोर, तिला खेटूनच भारत बँक समोर मस्त हॉटेल का नाही या भाई.
निपाणी फाटा.
एकदम चहा क्वालिटी एक नंबर आहे भाई, काही विषय नाही भाई, मस्त आहे भाई. तर इकडं भारत बँक तुम्हाला दाखवते हे पाठीमाग, हे बघू शकता भाई तुम्ही.
भारत बेंजचं शोरूम आहे हायवाचं.
हा आईवाज. तर चला भाई, आम्ही चहा आगी घेतो भाई इथं.